उपस्थित सर्व शिवसैनिक आणि भगिनी काय बोलायचं रोज प्रवेश होत आहेत मातोश्रीचा परिसर गर्दीने गजबजून पण हे नुसती गर्दी नाहीये तर लढणाऱ्या शिवसैनिकांची ही संघटना आणि ही हे सैन्य आज साहजिकच आहे शिवसेनेमध्ये जे जे परत आले अगदी आपल्यात आप गेले होते ते परत आलेत योगेंद्रजी तर भाजप आलेत थोडक्यामध्ये काय हळूहळू सगळ्यांना तर लक्षात यायला लागले भाजप आणि गद्दार किती ढुंगी आहे पण ही लढाई सोपी नाहीये तुम्ही एका जोशात आहात जोश तर पाहिजे पण त्याच बरोबरीने जरा डोळे उघडे ठेवून सगळीकडे बघा कारण भारतीय जनता पक्ष हा तपट कारस्थान करणारा पक्ष आहे ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता फोडायला बघतायत आणि हिंदुत्वाचा तर त्यांचा फुगा फुट नाही एक दोन दिवसापूर्वी पालघर मध्ये आपण सत्तेत असताना जे साधूंचं हत्याकांड झालं ते अत्यंत दुर्दैवी घटना होती त्याचं कोणी समर्थन केलं होतं आणि करू शकत नाही पण त्यावेळेला ज्यांच्यावरती आरोप केले होते भाजपने त्यांनाच पक्षात प्रवेश दिला होता पक्षात प्रवेश दिल्यानंतर जेव्हा बोरवाटा झाला कारण त्यांना काय वाटलं होतं की हे आपलं पाप आहे ते लपून जाईल पण हे पाप लपलं नाही चव्हाटवरती आल्यानंतर त्यांनी घाई गडबडीने त्यांना स्थगिती दिली म्हणजेच काय की हिंदुत्वांचा यांचं ढोंग हे फुटलेलं आहे आता काय करायला लागले आता भाषिक क्रांतवादवाद पेटवायला लागले एक कालपर्वाकडे दुर्दैवी घटना घटना घडली जी घडायला नको होती भाषेवर कोणाचे खून करा कोणाला मारा अशी आपली आपली मागणी नाहीये पण कोणी कोणत्याही भाषेने कोणत्याही भाषेवरती अत्याचार करू नये हा भाषिक क्रांतवाद सुरू झाला कुठून ज्या वेळेला आता तुम्ही विवाह क्रमांक असतात विधानसभेचा मागा ठेवणे आता माघामध्येच कोण बोलत होत चालेल आता जो आई तरी चालेल, चालेल। भाशा हा भाशा। हा पसरत जोशी सुद्धा मध्ये येऊन बोलून गेले होते की तिथली मातृभाषा ही गुजराती आहे म्हणजे हे विष जे आहे आणि त्याचं थापत आपल्या

सगळ्यांना शुभेच्छा देतोय मुंबई महापालिका असो पंना डोंगरी महापालिका असोट्या शिवाजी महाराजांचा फटकल्याशिवाय राहतो नाही आणि तो तुम्ही तसा फडतो दाखवा सगळ्यांना शुभेच्छा जय हिंद